नमस्कार, ह्या व्हिडिओमध्ये काळवीट या प्राण्याची माहिती पाहणार आहोत. काळवीट हे हरिण प्रामुख्याने भारतात आढळून येते. हे हरणांच्या कुरंग हरिण कुळातील प्रमुख हरिण आहे. नर काळवीट हा काळ्या रंगाचा असून मादी ही भुऱ्या रंगाची असते. नरांना प्रामुख्याने शिंगे असतात, माद्यांना शिंगे नसतात. काळविटाचा वावर मुख्यत्वे भारतातील शुष्क प्रदेशातील ओसड माळरानावर आहे. महाराष्ट्रात विशेष पश्चिम महाराष्ट्रातील पर्जन्य छायेतील प्रदेशात यांचे वास्तव्य आहे. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील रेहेकुरी येथे काळविटांचे अभयारण्य आहे. पुणे जिल्ह्यातील दुष्काळी दौंड, इंदापूर, शिरूर, बारामती तालुक्यात व तसेच अहमदनगर व सोलापूर जिल्ह्यामध्ये ही हरणे दिसतात. सोलापूर जिल्ह्याच्या लगतच्या आंध्र प्रदेशात व लगतच्या कर्नाटकात, राजस्थानात व मध्य प्रदेशातही काळविटे बऱ्याच प्रमाणात दिसून येतात. काळवीट हा एक हुशार प्राणी आहे. हे प्राणी दिसायला हरिणसारखे असतात, परंतु काळवीट प्राण्याला मोठे शिंगे असतात आणि हे प्राणी रंगाने सुद्धा भिन्न असतात. काळवीटचे शरीर गडद तपकिरी ते काळे असते. त्यांच्या डोळ्याभोवती पांढरी वर्तुळे, कान आणि शेपटी पांढरी असतात आणि पोट, खालचा जबडा आणि आतील पाय देखील पांढरे असतात. मादी आणि किशोर पिवळसर पिवळ्या रंगाचे असतात. यांना 2 कान, 2 डोळे, 4 पाय, 2 शिंगे आणि एक लहान शेपूट असते. यांचे मागचे पाय खूप शक्तिशाली असतात. हे प्राणी काही सेकंदात 80 किलोमीटर वेगाने धावू शकतात. काळवीटमध्ये नराचे वजन हे 25 ते 50 किलोपर्यंत असते, तर मादीचे वजन हे थोडे कमी असते आणि शारीरिक लांबी 4 ते 5 फूट असते. तसेच यांचे शिंगे हे 1 ते 1.5 फुटापर्यंत वाढतात. हे शिंगे टोकदार असतात, ज्यांनी ते आपले रक्षण करतात. काळवीट मादी कधीकधी शिंगे सुद्धा विकसित करते. हे प्राणी 10 ते 12 वर्षापर्यंत जगतात. काळवीट हा एक शाकाहारी प्राणी आहे. तो जंगलातील लहान मोठे गवत आणि झाडांचा पाला पाचोळा खाऊन आपले जीवन जगतो. विशेष क्रूड प्रथिने उन्हाळ्यात खराब होतात, परंतु पावसाळी आणि हिवाळ्यात अधिक कार्यक्षम होते. उन्हाळ्यात क्रूड प्रोटीनचे सेवन शिफारस केलेल्या मूल्यापेक्षाही कमी होते. काळवीट हिवाळ्याच्या तुलनेत उन्हाळ्यात कमी अन्न खातात आणि प्रोसोपिस ज्युलिफ्लोराच्या फळावर अनेकदा चारा खातात. गवत कमी असल्यास प्रोसोपिस हा एक महत्त्वाचा खाद्यपदार्थ बनतो. पाणी ही काळविटाची रोजची गरज आहे. अन्न शोधण्यासाठी हे प्राणी लांबचा प्रवास करतात. 1998मध्ये बॉलिवूड अभिनेता सलमान खानने काळविटांची शिकार केल्याचा आरोप होता. बिष्णोई समुदायाच्या सदस्यांनी त्याला रंगेहात पकडल्याचे म्हटले जाते. समुदायाच्या निषेधामुळे अधिकाऱ्यांना त्याला अटक करून खटला चालवावा लागला. तसेच 2023मध्ये लॉरेन्स बिष्णोईने काळवीट मारल्याबद्दल बिष्णोई समुदायाची माफी मागितली नाही तर सलमान खानला ठार मारण्याची धमकी देण्यात आली होती.